सत्ताधारी लवकरच एकमेकांसमोर येणार आहेत. संसदेत चालू पावसाळी अधिवेशनादरम्यान एकोणतीस जुलै रोजी ऑपरेशन सिंदूरवर चर्चा केली जाणार आहे. या विशेष चर्चेसाठी सरकारनं lok sabha आणि rajya sabha या दोन्हींसाठी प्रत्येकी सोळा तासांचा वेळ दिलाय. विरोधकांकडून उपस्थित केल्या जाणाऱ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री amit shah आणि संरक्षण मंत्री rajnath singh हे या चर्चेत सहभागी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पुढील आठवड्यात सोमवारी लोकसभेत या चर्चेला सुरुवात होईल, त्यानंतर राज्यसभेत मंगळवारी चर्चा होईल. सरकारनं दोन्ही सभागृहांमध्ये या चर्चेसाठी भरपूर वेळ दिलाय. मात्र विरोधकांकडून या मुद्द्यावर उद्यापासून चर्चा घेतली जावी अशी मागणी केली जात होती, पण पंतप्रधान narendra modi यांच्या परदेश दौऱ्याचं कारण देत सरकारनं ही मागणी फेटाळली.